आज आपण बोलूया थकव्यावर देवाच्या उत्तराविषयी. किती लोकांना थकवा जाणवतो बरं? किती जणांना? <laughs> तुम्ही म्हणता की मला माहीत नाही की कुठवर मला हे सगळं सगळं करावं लागणार आहे. <laughs> थकव्याचा अर्थ आहे निर्बळ होणं, सहनशीलतेचा अंत होणं, शक्तिहीन होणं, कोमेजून जाणं. तुमची सहनशीलता संपून गेलीये, तुमची सहिष्णुता संपून गेलीये, तुम्हाला कुठल्याही गोष्टीत आनंद मिळत नाहीये. आपण पुष्कळदा थकून जातो कारण आपल्याला मदत घेता येत नाही. आणि मी याच विषयावर तुम्हाला शिकवणार आहे, पण अशा अनेक गोष्टी मला तुम्हाला शिकवायच्या आहेत. माझ्या संदेशाचा हा पहिला मुद्दा आहे आणि मी त्यात जास्त वेळ घालवणार नाहीये. इतकं सांगू इच्छिते की गरज पडल्यावर मदत मागणं खरं तर समजूतदारपणा आहे. असहाय्यता एक बलवान अशी स्थिती आहे जर तुम्ही प्रभूसमोर असहाय्य व्हाल तर. तुम्ही प्रत्येक गोष्टीत देवाला मदत मागायलाच हवी. असं वाटू देऊ नका की तुम्ही हे करू शकता, कारण प्रभूशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. जर तुम्हाला लोकांची मदत हवी आहे तर प्रभूला म्हणा की मला योग्य मदत मिळू दे, पण कधीही स्वतःच्या बुद्धीने कोणाचीही मदत मागू नका. मोशे पूर्णपणे थकला होता, कारण सगळेजण त्याच्याकडे येत होते आणि तो सर्वांच्या गरजा भागवू पाहत होता आणि त्याच्या सासऱ्याने म्हटलं, जे तू करतोयस ते योग्य नाही, असं करून तू थकून जाशील. आणि पुढे तो म्हणाला, आणि तू या लोकांनाही थकवशील. तो लोकांना कसं थकवणार होता जेव्हा तोच सर्व काही करत होता आणि ते काहीच करत नव्हते, कारण आपल्याकडे दानं आहेत जी आपल्याला वाटायची आहेत. पण कधी कधी कोणी पुढारी उभा राहून स्वतःचं सर्व काही करू पाहतो आणि त्याच्या आसपासचे लोक त्यामुळे अस्वस्थ होतात, कारण त्यांना त्याची मदत करायची असते, पण पुढाऱ्याला हे कळतच नाही त्या लोकांची मदत कशी घ्यायची ते. म्हणून आई वडील या नात्याने तुम्ही तुमच्या मुलांची मदत घ्या. ते तुमच्यासारखं काम करू शकणार नाहीत, पण जर तुम्ही स्वतःला थकवण्याऐवजी स्वतःसाठी थोडी मदत घेतली तर उत्तम होईल. अपरिपूर्ण असली तरी किती जण मदत मागण्यात निपुण नाहीत सांगा मला? खूप छान, यात गर्दीतले 85% लोक सामील आहेत. तर मी हा मुद्दा न घेऊन मोठी चूक केली असती, मला माहीत नाही. पण बघा, तुम्ही हे इतकंच बोलायला हवं की तुम्ही मला मदत करू शकाल का? प्रभूला मदत मागा, लोकांना मदत मागा. मला माहिती आहे काही स्त्रिया घरकामाची अपेक्षा आपल्या पतीकडून करतात, पण कदाचित कदाचित त्यांना ते समजतच नसावं. तुम्ही काय करताय हे त्यांना समजत नसावं. त्यांना समजत नाही की तुमचं काम खूप कठीण आहे आणि ते करून तुम्ही पार थकून जाता, जसे ते थकतात तसेच. सतत ट्रॅफिकमध्ये गाडी चालवून. पण काही पुरुष स्वेच्छेने त्यांच्या पत्नीला मदत करतात, पण काही पती आपल्या पत्नीच्या सांगण्यावरून त्यांना मदत करतात. काही पती आनंदाने मदत करतात, काही नाराजीने मदत करतात. मी नेहमी म्हणते, देवाला आनंदाने देणारा आवडतो, पण तो कंजूष व्यक्तीकडून हिरावून घेतो. <laughs> म्हणून कोणी नाखुशीने मदत करत असेल तर म्हणा, तुम्ही मला मदत केली नाही तर मी मरून जाईन. मदतीसाठी हाक मारा. आणि आता मला वाटतं तुम्ही यशया अध्याय 40 वचन 28 बघावं. वचन 28, आपण हे वचन पाहूया जे तुम्हाला परिचित आहे अशी मला खात्री आहे. आणि इथून सुरुवात केल्याशिवाय या विषयावर शिकवता येणार नाही, कारण सत्य हे आहे की आपण थकतो. जगात असं कुणीही नाही की जे कधीच थकत नाही. तुमचं जीवन थकव्याने भरलंय म्हणून दुसऱ्या कुणाचं जीवन घेऊन तुमचं जीवन सुखासीन होत नाही. तुम्ही माझ्या जागी असता तरी थकला असता, दुसऱ्यांच्या जागी असता तरीही थकला असता, कारण या जीवनामुळे आपण थकत नाही, तर जीवन जगण्याच्या पद्धतीमुळे थकतो आपण. मी हे पुन्हा सांगते, तुमच्या जीवनामुळे तुम्ही थकत नाही, तर जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन आणि तुमची जीवन जगण्याची जी पद्धती असते त्यामुळे तुम्ही थकून जाता. माझ्या अवतीभोवतीची परिस्थिती बदलावी म्हणून मी खूप प्रार्थना केली, मी अनेक वर्ष प्रार्थना केली आणि शेवटी मला हे प्रकटीकरण मिळालं. मला नाही वाटत की ते बदलतील, आणि ते बदलले तर या जगातली स्थिती आणखीन वाईट होईल. आणि प्रभूने म्हटलं की तू तुझा दृष्टिकोन बदल. आणि तुम्ही सगळेजण हे करू शकता. तुम्ही जगाला बदलू शकणार नाही, तुम्ही तुमच्या जोडीदाराला किंवा मुलांना बदलू शकणार नाही, तुम्ही तुमच्या शेजाऱ्यांना बदलू शकणार नाही, तुम्ही सरकार बदलू शकत नाही, तुम्ही आपली मनोवृत्ती बदलू शकता, कारण यावर तुमचा हक्क आहे. म्हणून ते बदला. कोणीही तुम्हाला वाईट मनोवृत्ती देणार नाही जर तुम्ही म्हणाल मला वाईट मनोवृत्ती अजिबात नकोय. होलोकॉस्टच्या आश्रय तंबूंमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीने, ज्याच्याशी फारच गैरव्यवहार झाला होता, तो असं म्हणाला की एक गोष्ट जी मी या दुष्टांना देणार नाही ती आहे माझी मनोवृत्ती. मी चांगली मनोवृत्ती राखीन, कारण ते माझी मनोवृत्ती कधीच हिसकावून घेऊ शकणार नाहीत. आपण सैतानाला आपली मनोवृत्ती कधीही देऊ नये. आपल्या मनोवृत्तीत देव असायला हवा, सैतान ना. आमेन.
तर यशया 40 अध्याय 40 सुरू करूया वचन 28 पासून. तुला कळले नाही काय? तू ऐकले नाहीस काय? परमेश्वर हा सनातन देव, परमेश्वर दिगंतापर्यंतच्या पृथ्वीचा उत्पन्न करता, थकत भागत नाही, त्याची बुद्धी अगम्य आहे. बघा, तो आहे प्रभू. त्याच्या बुद्धीला काही सीमा नाही आणि देवाला समजण्याचा प्रयत्न करणं व्यर्थच आहे. तुमच्या जीवनात जे काही होतंय ते का होतंय याचं कारण शोधणं हे निरर्थक आहे, कारण देव हा बुद्धी पलीकडचा देव आहे. तुम्ही स्वतःला वाचवू शकता थकव्यापासून, डोकेदुखीपासून, पोटदुखीपासून, दुःखापासून, तणावापासून आणि गोंधळापासून, जर तुम्ही सर्व काही समजण्याचा प्रयत्न करणं सोडून देऊन आपले हे सर्व प्रश्न बालकासमान विश्वासात बदलले तर. हे माझ्या बुद्धीपलीकडे आहे, तरीही मी हे करीन. मला माहीत नाही देव ते कधी करणार आहे, मला माहीत नाही देव काय करणार आहे, पण देव मला मदत करणार. आमेन. आणि जितकी जास्त मजबूती तुम्ही अशा विचारांना देण्याची इच्छा बाळगाल, तितकं जास्त तुम्हाला या गोष्टी मोठ्या आवाजात म्हणाव्या लागतील. चांगल्या गोष्टींवर मनन आणि चिंतन करणं चांगलं असतं, पण मोठ्या आवाजात त्या म्हटल्याने त्याचं सामर्थ्य आणखीन वाढतं. फक्त देवच कधी थकतो असं नाही. मी थकते, तुम्ही थकता, दावीद थकला, इयोब थकला, मोशे थकला, पण फक्त देव कधीच थकत नाही. तो भागलेल्यास जोर देतो, निर्बलास विपुल बल देतो. तो भागलेल्यास जोर देतो, निर्बलास विपुल बल देतो. तर याचा अर्थ हा की आपण थकतो तेव्हा देवच आपल्याला मदत करू शकतो. तरुण थकतात, भागतात, भरजवानीतले ठेचा खातात, ठेचा खातात. हे माझ्यासाठी खूप रोचक आहे, पण मी याच्या खोलात शिरणार नाही. आणि मला कळलंय की वय वाढताना स्वतःला वृद्ध समजणं ही फक्त आपली एक मानसिकता आहे. तुमचं वय वाढणं तुम्ही थांबवू शकत नाही, पण वाढत्या वयामुळे सतत उदास राहणं आणि जीवनाचा आस्वाद न घेणं हा समजूतदारपणा निश्चितच नाही. आणि माझ्यासोबत काम करणारे लोक आमेन म्हणू शकतात. डेव आणि मी अगदी सहज त्या लोकांना थकवू शकतो जे आमच्यासाठी काम करतात आणि आमच्यापेक्षा 30 वर्षांनी लहान आहेत. आणि बघा, पुष्कळदा मला कळतच नाही की कशा प्रकारे आमच्या जीवनाला सामर्थ्य प्राप्त झालं जेव्हा आम्ही प्रत्येक परिस्थितीत प्रभूकडे धावत जायचो आणि आम्ही ते साहस एकवटूच शकत नव्हतो की आम्ही प्रभूचं काम करावं पवित्र आत्म्याद्वारे. आणि प्रचंड सामर्थ्याने आम्ही भरलेलो होतो. आपण सगळेच आहोत. आपल्याला थकवणारी गोष्ट असते स्वतःच्या बळावर काही करणं. जर तुमच्याकडे प्रभूला शोधण्यासाठी वेळ नसेल तर तो थोडा वेळ जो तुम्ही प्रभूचा आदर करण्यात घालवायला हवा तो तुम्ही प्रभूसोबत न घालवून रोज वाया घालवताय. जर तुम्ही तो प्रभूला दिला तर तो तुमचा वेळ वाया जाऊ देणार नाही. एक उत्कृष्ट कल्पना तुमचे 40 तास नक्की वाचवू शकतील, अगदी सहजपणे. पण तुम्ही कितीही तरुण असलात तरी थकाल हे नक्की. तरुण थकतात, भागतात, भरजवानीतले ठेचा खातात. वचन 31, तरी परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करीतील, ते गरुडांप्रमाणे पंखांनी वर उडतील. ते धावतील तरी दमणार नाहीत, चालतील तरी थकणार नाहीत. बघा, प्रभूची वाट पाहण्याचा अर्थ असा नाही एका खोलीत जाऊन तसं करणं. प्रभूची वाट पाहण्याचा अर्थ असाही नाही आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या प्रभूवर टाकून म्हणणं की आता प्रभूच याची काळजी वाहील. नाही, आपली जबाबदारी पार पाडून चिंता प्रभूला देणं. कठीणातलं कठीण काम केल्यानंतर तुम्ही त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही, हे अगदी खरं आहे. जे करू शकता ते तुम्ही करा, जे करू शकत नाही ते प्रभूच्या हाती सोपवा. कित्येक लोक जबाबदाऱ्या झटकून फक्त चिंताच करत राहतात, जे करायला हवं ते करत नाही, चिंता करत बसतात. जे करू शकता ते तुम्ही करा, जे तुम्हाला जमत नाही ते प्रभू करेल. काही कळलं? तुम्हाला नोकरी हवी असेल, तो येऊन तुमचा दरवाजा ठोठावणार नाहीये. तुम्हाला बाहेर पडून नोकरी शोधावी लागेल. तुम्ही म्हणाल, या आठवड्यात मी 3दा नोकरी शोधली, हरकत नाही, पुन्हा जाऊन शोधा तुम्ही ती. आणि प्रभूला म्हणा, जे मी करू शकतो ते मी करीनच, मी जरूर शोधीन, पण मी नोकरी मिळवू शकत नाही, हे तूच करू शकतोस आणि हे तूच करणार आहेस. मी हे पुन्हा सांगते, जे करू शकता ते तुम्ही करा, जे करू शकत नाही ते प्रभू करेल. आमेन. याच आठवड्यात एक छान वक्तव्य ऐकण्यात आलं माझ्या. चमत्कार बंद डब्यातून येतात. मला सामर्थ्य देणाऱ्या ख्रिस्ताद्वारे मी सर्व काही करायला समर्थ आहे, जसं नोकरी शोधणं, घराची साफसफाई करणं आणि माझी कार धुणं सुद्धा.
मग चला, जे तुम्ही करू शकता ते करा आणि तुम्ही आपल्या जीवनात चमत्कारांची वृष्टी पाहू शकाल. जे प्रभूची वाट पाहतात ते नवी शक्ती प्राप्त करतील. कुठेतरी बसून काही न करण्याचा अर्थ प्रभूची वाट पाहणं नव्हे, ती आत्मिक सक्रियता आहे. प्रभूची वाट पाहणं म्हणजे प्रभूला शोधणं, प्रभूसाठी तडफडणं, हा विश्वास ठेवणं की प्रभूकडून मला प्राप्त होईल कधीही, कुठल्याही क्षणी, कोणत्याही क्षणी. प्रभू अचानक कार्य करतो. तुम्ही फार काळापासून वाट पाहत असाल, पण मग अचानक एके दिवशी एका क्षणात तुमच्यासाठी सगळं काही बदलतं. आपण आशा सोडता कामा नये. आपण कोणत्याही तणावात, दुःखात, निराशेत, नकारात्मक किंवा वाईट मनोवृत्तीत आपण जगता कामा नये. आपण आशेने जगायला हवं, कारण आपल्याला खात्री असते की प्रभू माझ्यासाठी कोणत्याही क्षणी अद्भुत असं कार्य करायला समर्थ आहे आणि ही खात्री विश्वासामुळेच आलेली असते. पुन्हा सांगते, तुमच्याजवळ असं काही आहे जे कुणीच घेऊ शकत नाही. जर तुम्ही निश्चय केला, तुम्ही आवेशाने आणि उत्साहाने जीवन जगाल आणि वाईट मनोवृत्तीत लोळणारे निर्जीव असे ख्रिस्ती बनून तुम्ही जगणार नाही, जे दर आठवड्यात चर्चला जाऊन घरी येतात पण बदललेलं काहीच नसतं. तुमचा उत्साह कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. काही लोक तुमच्याशी कडवट वागतील, पण चिंता करू नका. वचन 31, तरी परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करीतील, ते गरुडांप्रमाणे पंखांनी वर उडतील. ते धावतील तरी दमणार नाहीत, चालतील तरी थकणार नाहीत. जर तुम्हाला थकव्यावर जय मिळवायचा आहे तर नियमितपणे प्रभूपासून शिका. ज्या क्षणी तुम्हाला वाटतं की आणखी सहन होत नाही तेव्हा प्रभूसोबत वेळ घालवा. जेव्हा तुम्ही कामावर असता, तुम्हाला सहन होत नाही, तेव्हा बाथरूममध्ये जा आणि स्वतःला बंद करून काही वेळ प्रभूसोबत घालवा. मी खूप गंभीरतेने सांगतेय हे तुम्हाला. जर तुमची मुलं तुम्हाला वैताग आणताय तर घरातल्या बाथरूममध्ये आसरा घ्या आणि तिथे आसनस्थ होऊन प्रभूला हाक मारा. ते झाकण बंद करून बसा, प्रभूला म्हणा, प्रभू मला मदत कर, मला मदत कर प्रभू. दानिएलातलं वचन म्हणतं की सैतानही सर्व समर्थांच्या पवित्र लोकांना पिळवू इच्छितो. ही मनोरंजक गोष्ट नाहीये का? दानिएल 7:25, सैतान परात्पर देवाच्या पवित्र जणांस रंजीस आणतो. तो आपल्याला पिळतो आणि चुराचुरा करण्याची इच्छा बाळगतो आणि जे देवाला ओळखत नाहीत त्यांच्यासारखी आपली दशा करू पाहतो. पण आपण अंधारात चमकणारा प्रकाश व्हावं. यशया म्हणतं, निबिड काळोख पृथ्वी व्यापून टाकतो, पण माझ्या लोकांवर माझा प्रकाश चमकेल. आपण थकतो तेव्हा ती स्थिती तुमच्यासाठी संकटापेक्षा कमी नसते. आणि एक सांगू का, मी नियमितपणे अगदी खूप थकायचे आणि मी आराम करायचे, मग पुन्हा थकायचे, मग मी पुन्हा आराम करायचे. मी जीव जाईपर्यंत काम करायचे आणि शेवटी आराम करायचे आणि माझ्या जीवनात हे चक्र असं चालूच होतं, चालूच होतं, चालूच होतं. आणि ते माझ्यावर शिरजोर होण्यापूर्वी मी त्याच्या लक्षणांना ओळखणं शिकून घेतलं. जेव्हा मला जाणीव व्हायची की मी घसरतीये किंवा मला जाणीव व्हायची माझा आनंद निसटतोय, तेव्हा मी या गोष्टीची वाट पाहत नव्हते कोणीतरी येऊन मला प्रोत्साहन देईल. मी लगेचच प्रभूला हाक मारायचे, कारण मी शिकले की जर मी खूप थकले तर माझ्या सर्व भावना अनियंत्रित होतील, माझं मन, माझं तोंड. आणि कुणी आमेन म्हणणार आहे का? बघा, थकल्यावर मी चुकीचे निर्णय घेते, थकल्यावर मी निराश होते. थकल्यानंतर आपण जास्त खातो किंवा खर्चही करतो. इथे किती लोक खाण्याविषयी पथ्य पाळतात, पण जर तुमचा दिवस वाईट गेला तुम्ही म्हणता पथ्यबिथ्य सोडा, मी मनसोक्त केळीचे भज्जे खाणार. थकल्यानंतर आपण खूप चिडचिडे होतो, स्वतःचीच कीव करतो. आपण आपल्या जीवनाचा आनंद लुटू शकत नाही आणि प्रलोभनांचा सामना आपण प्रभावी रीतीने करू शकत नाही. पण देवाकडे समाधान आहे. प्रभूने आपल्याला याचं समाधान दिलेलं आहे. ज्याविषयी आज आपण शिकणार आहोत त्याला म्हणतात प्रभूची विश्रांती. ही ती सुंदर जागा आहे जिथे आपण असायला हवं. मत्तय अध्याय 11 बघूया आपण. देवाची सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट अशी विश्रांती. जो शास्त्रभाग मी आत्ता वाचला होता यशया आणि मत्तयमधून, खरंच खूप सुंदर आणि आल्हाददायक असा शास्त्रभाग आहे देवाच्या पवित्र वचनातला. चला आपण बघूया मत्तय अध्याय 11 वचन 28. अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विश्रांती देईन. मी तुम्हाला विश्रांती देईन. मी तुम्हाला विश्रांती देईन. आता तुम्हाला हे कळेल की या वचनात ज्या विश्रांतीची तो चर्चा करतोय ती वचनं 28 आणि 29 दोन्ही वचनं आहेत. खरं तर इथे दोन वेगळ्या प्रकारच्या विश्रांतीची चर्चा सुरू आहे. त्यातल्या पहिल्या प्रकारची विश्रांती आहे तारणाची विश्रांती. तो म्हणतो माझ्याकडे या, म्हणजे मी तुमच्या आत्म्याला विश्रांती देईन. ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारल्यावर, आणि ज्यांनी ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारले त्यांना जाणीव होते की त्यांचं ओझं दूर होऊन त्यांना आराम मिळालेला आहे. आणि खरं सांगू, विश्वास ठेवा की आज रात्री तुम्हाला आत्तापर्यंतची सगळ्यात छान आणि शांत झोप मिळेल. देवाचं लेकरू बनताच मनावरचं ओझं दूर होतं. तुम्हाला याची जाणीव होऊन तुम्ही म्हणाल की ओ वा वा. तर ही पहिली विश्रांती आहे जी प्रभू आपल्याला देतो. आणखी एका विश्रांतीची आपल्याला गरज आहे ज्याविषयी येशू आपल्याला सांगतो. ती विश्रांती आहे जी आपल्याला जगात जगण्यासाठी, परिस्थितीचा सामना करण्यासाठी, जगातल्या लोकांशी वागण्यासाठी, निराशेचा सामना करण्यासाठी, ट्रॅफिक आणि तणावाचा सामना करण्यासाठी हवी आहे. या गोष्टींमुळे आपण अस्वस्थ होऊ नये आणि आपला आनंद किंवा आपलं आरोग्य गमावू नये, आपला दिवस किंवा आपलं जीवन आपण खराब करून घेऊ नये. हीच गोष्ट विश्वासणाऱ्यांच्या जीवनात आहे जी या जगामध्ये मिळत नाही. जगातले लोक जेव्हा अस्वस्थ होतात तेव्हा ते शांती टिकवण्यासाठी त्या गोष्टींपासून लपण्याचा व्यर्थ प्रयत्न करत राहतात. आणि बघा, आपणच फक्त विजयी होतो. ख्रिस्ती जीवन संकटमुक्त जीवन नाही, पण देवाचं वचन आहे की आपण त्यावर जय मिळवू शकू. यशया 40 मध्ये बायबल म्हणतं ते गरुडांप्रमाणे उंच भरारी घेतील. गरुडांचं उडणं पाहिल्याशिवाय तुम्हाला या वचनाचं मोल लक्षात येणं शक्य नाही. खरंच बघा, ते वादळ पाहून पळत नाहीत, ते वादळाचा लाभ घेतात. त्यांना एक विशेष प्रकारची दृष्टी मिळाली आहे. आणि जर आपण पवित्र आत्म्याविषयी संवेदनशील झालो तर प्रभू आपल्याला येणाऱ्या गोष्टींविषयी सांगेल. पण याचा अर्थ हा नव्हे की तुम्ही बसून म्हणावं या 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 या. बऱ्याचदा तुम्हाला काही होण्याचे संकेत मिळतात. बऱ्याचदा जसं देव आपल्याला प्रार्थना करताना काही दाखवतो किंवा आपण प्रभूसोबत जास्त वेळ घालवतो किंवा एखाद्या गोष्टीचा तो आपल्याला भार देतो की आपण देवाच्या राज्यात आर्थिक गुंतवणूक करावी, आणि बऱ्याचदा या सर्व गोष्टींची तयारी असते. आपल्याला जाणीव होत नाही, पण ती तयारी असते. कधी कधी मी पूर्ण दिवस प्रार्थनेत घालवते, पण मला कळत नाही असं का ते. मला कळतं की ही कशाची तरी तयारी चाललेली आहे ज्यासाठी देव मला तयार करतोय, सिद्ध करतोय, म्हणजे मला ती मदत मिळू शकेल. मुख्य समस्या येण्यापूर्वीच देवाची कृपा आहे की आपण आत्म्याने चालू शकतो, स्वाभाविक शरीरात राहूनही. बघा, ख्रिस्तरहित लोकांचे आत्मे मृत असतात. त्यांच्यात आत्मा असतो पण तो जिवंत नसतो. आदामाने पाप केलं आणि तो आत्मिकदृष्ट्या मेला आणि त्याचं देवाशी नातं तुटलं. तारण होताच देव तुमच्यात राहायला येतो आणि तुमचा आत्मा जिवंत होतो. त्यानंतर तुम्ही प्रभूविषयी जास्त जागरूक राहता आणि प्रभूच्या आवाजाविषयी आणि प्रेरणेविषयी अधिक संवेदनशील होता तुम्ही. आमेन. गरुडांची दृष्टी फार तीक्ष्ण असते. आत्मिकदृष्ट्या आपल्यालाही हे दान मिळालेलं आहे. ते दुरूनच वादळाला पाहतात, पण ते पळत नाहीत. जेव्हा कोंबडीची पिल्लं वादळ येताना बघतात, ते घाबरून माती उधळून कोंबडीच्या इतर पिल्लांसोबत स्वतःसाठी आसरा शोधतात. पण गरुड नाही, गरुड नाही. गरुड वादळाचा लाभ उचलतात आणि त्याची वाट पाहतात. आता बघा, त्यांच्यावर वादळ येतं तेव्हा काय होतं? जर ते तयार असतील तर ते उडून वर जातात आणि वादळाच्या त्या जोरामुळे ते वर उडायला लागतात अगदी उंच. आणि तिकडे उंच भरारी मारत असताना ते खाली डोकावून बघतात आणि वादळाला हसतात ज्याने त्यांना वर उचललंय. बघा, प्रभू आपल्या जीवनातही वादळ आणतो आणि तो आपल्या जीवनात संकट येऊ देतो, कारण आपल्या जीवनात सगळं काही कल्याणकारक होतं आणि आपण आत्मिक जीवनात उंची गाठून बलवान होतो. त्यामुळे मत्तय अध्याय 11:28 म्हणता, हो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हास विश्रांती देईन. जर आपण आपलं हृदय प्रभूसाठी उघडून त्याला कार्य करू दिलं तर तो महान कार्य करील.
आम्ही तुमची प्रशंसा करतो. जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्यासाठी आम्ही आमचे मित्र आणि भागीदार यांचे आभारी आहोत. एकत्रपणे आम्ही भुकेलेल्यांना अन्न पुरवितो, गरिबांना वस्त्र पुरवितो आणि राष्ट्रांना सुवार्ता सादर करतो. कृपया आमच्याशी संपर्क साधा किंवा भेट द्या tmmindia.org वर. आजच तुमच्या प्रार्थना विनंत्या सादर करा. आमच्या इतर साधनांची माहिती मिळवा, जॉयसच्या सभेचे वेळापत्रक पहा आणि आमच्याबरोबर सहभागी व्हा. आम्ही येशूची प्रीती जगभरात वाटतो.
दाखवण्यात आलेला कार्यक्रम जॉयस Meyer मिनिस्ट्रीचे मित्र व भागीदार यांच्याद्वारे केला आहे.